हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Outlet. आउटलेटचा मराठीत अर्थ पाणी इत्यादी बाहेर पडण्याचा मार्ग, वाट, उच्छ्वास, निष्कास, बाहेर वाट, भावना इत्यादी व्यक्त करण्याचा मार्ग, वाव, वस्तू किंवा सेवा पुरवणारे व्यापारी ठिकाण किंवा नदीचे मुख होत आहे. आउटलेटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "Kids need an outlet for their energy." दुसरा वाक्य आहे, "The outlet of water pipe was blocked." तिसरा वाक्य आहे, "There are many fast food outlets on this street." चौथा वाक्य आहे, "He found an outlet for his aggression in boxing."
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.